राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी पावसाचा कहर, रब्बी पिकांना मोठा फटका, शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावला. ऐन उन्हाळ्यात अवकाळी पावसाने राज्यातील अनेक भागात दमदार हजेरी लावली आहे. तर एप्रिलचा पहिल्या आठवड्यातील काही दिवस अवकाळीचे ढग अजून गडद होण्याची शक्यता आहे. अशातच अकोल्यात सलग दुसऱ्या दिवशी पडलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. बाळापूर तालुक्यातल्या कांदा आणि केळी उत्पादक शेतकऱ्याला याचा मोठा फटका बसलाय. बाळापूर तालुक्यातील तामशी गावात कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अवकाळी पावसाचा फटका बसला आहे. काढणी करून कापण्यासाठी ठेवलेला कांदा अक्षरशः अवकाळी पावसाच्या पाण्याने भिजलेला आहे. यात जवळपास हजारो क्विंटल कांद्याचं नुकसान झालंय. हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार अकोल्यात अवकाळी पावसानं काल 1 एप्रिलच्या सुमारास पावसानं हजेरी लावली. यात कांदा आणि केळी उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. बाळापूर तालुक्यात रात्री अवकाळी पावसाचा कहर होता. याशिवाय सोबत वारा देखील वाहत होता. या वाऱ्यामुळे अनेक केळी उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झाले. वाऱ्यामुळे केळीची झाडं पडल्याने केळीचे घड अक्षरशः मातीत भिजले गेले आहेत आणि यात शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. अवघ्या 2 दिवसांवर केळी कापण्यांवर आली होती, मात्र अवकाळी पावसाचा फटका बसल्यानं शेतकऱ्यांकडे ऐनवेळी व्यापाऱ्यांनी पाठ फिरवली आहे. अमोल काळे यांच्या शेतातील जवळपास 4.5 एकरपैकी 1.5 एकर केळीचं नुकसान झालेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.